पण पाणी असं आता पाणी झालं असेल.
नाही नाही, चांगला ब- खायला चवदार आहे.
मग आता पावसानं पाणी झालं असेल त्याचं.
नाही बाबा, चा- खाऊन बघा, घेऊन जातील.
घेऊन जायचं.
जायचं काय?
एक मिनिट थांबा. पेरू चांगला पिक्का भेटलेला आहे, तो मी खातोय आता, कोणाला देत नाही. हे बघा, हे सगळे बघतायत पेरू माझ्याकडे.
फक्त पण दे कधी.
दिसतं काय?
हे सब घाटवाल आहे.
हे सब घाटवल आहे.
घाटवाला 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 आहे इधर.
हे घाटवल फार्म.
नमस्कार मंडळी, तर मी आज तेजस कदम तुमचं स्वागत करतो या नवीन व्लॉगमध्ये. आज मी चाललोय आंबेडला, माझ्यासोबत अक्षय आणि मोरे आहेत. तर आज ambed गाव आपल्याला बघायचं आहे, तर व्लॉग शेवटपर्यंत बघा. चला निघूया.
उपयोग नाही.
नियोजन बरोबर नाही तुमचं.
हो, आजचा टायमिंग घेतो आम्ही, दोन तास येतो उभं.
आणि नाही तर साडेनऊ मला साडेनऊलाच आला.
हं.
दोन तास वाजले, मग मी साडेनऊलाच बोललो होतो.
मग काय?
नाही नाही, साडेनऊ.
वाजलेत किती? मग मग मी साडेनऊला आलो ना.
हो.
मी जाताना बोल नाही साडेनऊला येतो.
काय बोलला? मी तुम्हाला उठवतो, मग तुम्ही निघा
हा,
Phone switch off, phone.
आणि फोन.
अरे साडेनऊला मी सावर्ड्यात येणार, मी आलो साडेनऊला सावर्ड्यात, शब्द दिला होता मी.
आता काय करतो, चल आता.
चला, फायनली ambed खुर्द इथं आलेलो आहोत. आणि हा जो टॉवर दिसतोय बघा, ह्या टॉवरच्या इथून आतमध्ये एक जायला रोड आहे, तर ह्या डोंगरात आपल्याला जायचं आहे. तर बघा ambed खुर्दचा बोर्ड. तर एक दोन जरा हे राहिलेत, खाण्याचे पदार्थ आणायचे राहिलेत, ते आणायला अक्षय आणि मोरे जरा पुढे संगमेश्वरात गेलेत. तर मी इथं थांबलोय, एक पाच दहा पाच दहा मिनिटात येतील ते. चला वरती गाव बघूया.
चला पुढे चला.
चला.
फायनली आपण ambed गावात आलेलो आहोत. हे बघा. हो हो हो, चढ बघा कसले मोठे मोठे आहेत ते. हे बघा, गवळवाडी आता एक किलोमीटरवर आहे.
किती किलोमीटर आता?
झालं आता एक किलोमीटर.
मस्त सीन आहे,
मस्त. म्हणजे तुला कसं वाटलं?
मला छान वाटलं.
एक नंबर.
कुठेतरी स्वर्गात आलोय मी.
काय आहे हे,
म्हणजे हिरवं हिरवं गार.
किती सुंदर आहे हे सगळं.
काय पा- काश्मीरचा कुठला भाग आहे?
इथं जेवायला मस्त मजा येईल नाही?
मग मोऱ्यांना तेच म्हटलं, संध्याकाळी भारी वाटेल.
संध्याकाळी एक नंबर वाटेल.
मग तुझ्या दोस्ताला फोन करतो पण फोन उचलत नाही.
कोण
तुझा गांड दोस्त भाव तुझा.
त्याला सांगणार तर बघ आम्ही कुठं आलोय. पाले पालेगाव काय पालेगावला आलोय. ती बघ ती बघ घर किती डोंगरात आहे.
हो,
मग इथं डोंगरात घर आहे.
त्यांना रस्ता कुठून असेल भाई?
रस्ता बिस्ता झाली कोपऱ्याला.
इथून अर्धा किलोमीटर चालत जातात खाली, सॉरी पाच किलोमीटर. आपण जेवढं आलोय ना तेवढे एस टीला खाली चालत जातात.
हा तेव्हा
सोपं नाही.
मोरे बसा,
तर मंडळी तुम्ही सुद्धा या ambed गावला, आम्ही सुद्धा आलोय. आता तुम्हाला मामाला भेटतो हा, मामाला, आमचे घाटोळ मामा, आमचे मित्र, आमचे मित्र, प्रिय मित्र घाटोळ मामा यांना तुम्हाला भेटवतो.
भेट द्या, भेट द्या न भेट द्या नवीन काश्मीरला.
त्यांच्या घरात चाललोय आपण. आपला पाहुणचार आहे मस्तपैकी, जेवण बिवण आहे. तर चला जाऊया आपण.
बाटल्या पण दाखवा.
चला चला चला.
चला चला रे.
चला रे, तू इथं तुझा इथं फोटो लाव.
हा थेट घर जाते गाडी रे, थेट घर जाते गाडी.
तुझा फोटो लाव.
हो तुम्हाला सांगतोय काय, कच्च्या रोडच्या इथं उभा आहे तरी ये आत, ये आत.
नाही नाही मी आलो हातपाय धुले आणि ते अर्धे बाकी खाली पाईप
नाक्यावर आलोय, नाक्यावर आलोय.
फ्रीज चालू आहे ना?
हा फ्रीज चालू आहे.
हा, वरती थंड करायचं.
पण ते नाक्यावर नाक्यावर
सोडून काम आलो माहिती तुला.
याला राहणार तुझं दरवेळीचं नखरे, आम्हाला बोलो पायपाचं काम करायचंय.
नाही रे नाही रे, आता अचानक रात्री पाईप तुटला, मी तरी काय करणार रे. पाईप पाईप तुटला पाण्याचा, मग पाणी होतं कुठं?
फाईप तुटला.
आज सकाळी एकदम पाणी सोडलं नव्हतं.
मला का आता पाणी आहे ना आम्हाला, आम्हाला आहे ना पाणी पियाला का नदीवर जायला लागेल?
पाणी भरपूर आहे, अरे भरपूर पाणी. हां पाणी भरपूर आहे.
काय नदी बिदी आहे जवळ?
ते नदी बिदी तर कुठे आहे?
हे घे.
नाही झालं मग धरण बिरण खाडी बिडी काय?
हम्म. काय नाही, चल थांब काहीतरी, ए थांब काहीतरी.
मोरे खुश झालं. मोरे म्हणतात हो, मोरे खुश झालं. मोरे म्हणते महा मोरे म्हणतात महाबलेश्वरला आलोय. बायकोला सांगताय फोन करून, मी महाबलेश्वरला. हो मोरे सांगताय महाबलेश्वरला आलोय.
चला.
अरे वा, रेनकोट घे.
हा मामांचं घर. हा
अरे ये मामाचं घर राहू दे, रेनकोट घे की रेनकोट.
मोरे माझी इज्जतच घालवतो तुम्ही नाही?
आता ते घे.
म्हणजे माझा सामान मीच उचलाय पाहिजे काय?
अरे ते बरोबर आहे.
हा हा याला काय अर्थ आहे काय? काय काय ला काय नाही लागलाय, फणस नाही आंबा काय मे महिना नाही, पावसाळ्यात आलेला आहे. पण खोपटी बघा,
ऑफिस आता भरलेली आहे.
खोपटीत लाकडं भरपूर भरलेली आहेत. दोन खोपटी आहेत. पैसा जाम आहे रे मामाकडे, मामा दाखवत नाहीत.
पुढच्या बक्षीच्या आणले,
आयला बघ, आयला टेबल बिबल बघ काय का कडक, सोपी गोष्ट नाही.
टेबल बिबल तयार.
बक्षीच्या पुढच्या आणले, पक्षीच्या पक्षीच्या.
आय शपथ, हा बघ कायला कडक काम रे,
हा काय तुमचा माणूस
कडक काम, कडक काम आहे एकदम. हो काय तुम्हाला काय काय पाहुणी एवढी लांब नाही येणार आहे chiplunातनं? हा तुम्हाला काय वाटतोय? उठावे जरा जागेवर ना, घरात नुसती नवरा बायको दोघा पण बोल्या मोठा राग येतो नवऱ्याला तुमच्या. हा कुठं आहे एवढं लक्षात राहत नाही आता, माझं वय झाला, माझा आता माझा वय झाला आता, एवढं लक्षात राहत नाही.
तुम्ही आता सांगितलं असं मरला पण नाही सांगितलं.
<laughs>
तोंडात ठेवता.
नको नको, तोंडातच ठेवा. निसर्गाच्या सान्निध्यात आणले तुम्हाला, बघितलं निसर्ग कसा आहे? हा छान. म्हणजे महाबलेश्वरला आल्यावर का वाटतंय का नाही?
गेलेला
त्या- त्याला जसं आहे.
थंड हवेच्या ठिकाणी,
सावटच गेलेला. पाऊस भरपूर होता हो.
रेंज नाही इथं, काय नाही, व्यापत नाही म्हणजे कोण फोन पण नाही तुला, बायको पण नाही फोन करणार तुला.
काय डोक्याला व्यापत नाही. बायकोचा फोन दोन वाजता येतो.
आता येणारच नाही.
पण तेव्हा रेंजच नाही, रेंजच नाही, वर जायला लागतो तिथं रेंजला. ही नक्की चहाच आहे ना? नक्की ना? बघा. अच्छा चहा जो भारीच आहे, पण कलर काय आहे
केव्हाही काम
चहाचा? कलर बघा, एक नंबर.
पाच वाजता निघालो.
फोटो काढून घ्यावा असं वाटतंय.
ठीक आहे.
आग फारसं विचार
चहा फरसाण बिस्किट हा ओके मध्ये. हा एवढा काय नको मामा,
हा
फार गेलेलो.
एवढा नको काय,
अरे एवढे एवढं नाही कोण खाणार.
अरे घ्या घ्या त्याला काय.
एवढं कोण खाणार आहे?
मग एवढं कशी
ते नाश्ता करून आलेत, आम्ही फरसाण खातो फक्त.
अरे हे खाल्लं तर हे जाणार नाही.
काय घ्या चालणार नाही.
हे चहा आणि फरसाण सांगितलं ना तुम्हाला, तेवढाच घ्या, जास्त काय घेऊ नका.
पाण्याची बाटली नाही घेतली.
अरे हो, आहे थंड पाणी
कशाला पाणी हा इथं दाखवायला. चहा भारीच बनवला नाही, आला बिला मोजून टाकला नाही इथं.
तयार करून ठेवलेली.
हा
त्यांनी चहा करत बसला म्हणून तो थांबला, तो वेळ लागला
हम्म हा बोल ना, चहा तापवायला ठेवा, तवळ जवळ आला तेव्हा. मोरे बरमुडा बिरमुडा काय आणला नाही?
मला ना.
हम्म
नाही घातलं
त्याचा हात आहे.
आणलाय ना?
काय म्हणून गेला विचार, आंघोळ करायचं आहे का टी शर्ट गेला तो म्हणतो नाही गेला.
नाही आंघोळ नाही करायची इकडे, काय नदी बिदी नाही म्हणतात ना, आता नदीवरच गेलेले असतात.
हो
तिरेची खाण आहे तो
घरात सांगायचं चालू आहे, काय फोन लागणार नाही, काय चिंता करू नका.
म्हणतो घालून विचारणार पण नाही.
नाही कुठे यायला जावा.
जायचं टाकले काय
हम्म.
कोयते बियते बघ कशा अडकवले आहेत, फावडा खंती टिकाव.
गरीबाचं घर आहे रे.
मग घरी आमचा काय श्रीमंतच आहे,
हा हा अजून काढलं नाही तुझं.
कोंबडी पण आहे ते
चुलीवर ठेवलेले आहे. कोंबडी आहे काय?
हा
कोंबडी आहे, चला उडवा, चला उडवा, चला.
ठीक आहे.
भाव भावाची
भावाची यांची नाही,
आता ये आता येईल बघ.
यांची धाकली आहे भावाची.
नाही आम्ही ए माझ्या कोपऱ्या ए तुला काय म्हणतं काय, मी chiplunला बघ ए किती बी काय असू दे, मी chiplunला खोली घेईन ऐका.
हा असं हा हा तुझी कोण
काढला होता
अजून एक खोपटी भेटली आपल्याला. चार खोपटे आहेत एका घरात, चार खोपट्या. किती लाकडं आहेत बघा.
लाकडाने भरलेले आहेत.
हा गुलाबाचा घास टाकलाय,
खोपटे लाकडं नेऊ कशी पण,
ते पेटत नाही मामा.
डोक्यावर न्यायला लागेल मोली बांधून.
ते नाही काय
हे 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 विजव ना मग.
कशाला तिकडे चिकन मटन टाकायचा.
हो मटन नाही बाबा.
पहिली वजरी ठेवा शिजायला.
हे जायचं होतं ना ती वजरीच टाकते पहिली.
वजरी टाका. गावठी कोंबडा आहे मामा, कोंबडी आहे.
कोंबडी आहे तिथे त्यांना आज सकाळी आणलं नाही ते.
हे उडव आहे काय कोंबडी?
अरे हे
अरे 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 भावाची आहे.
हा कोंबडी कोंबडी उडव आहे काय?
अरे भावाची आहे.
भावाची
उडव आहे कोंबडी?
नाही माझी नाही बाय.
माझ्या इथे बिंदात उडवले असते.
मला उडवली का कोंबडीला?
नाही एवढं घाबरतं काय कोंबडी उडवतील का लगेच?
नाही नाही उडव मला काय उडवलं, मी कुठं नाही बोलतोय रे.
मग लगेच घाबरतात ते कोंबडी
नाही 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 मला नाही रे.
पिल्ल टाकते काय?
हा तिला नाही आता आणला नाही ते.
पिल्ल नाही
तुम्ही घाबरता पण बरंच ते.
मग कोंबडा आणा कुठं आहे?
कुठं कोंबडा नाही.
कोंबडीला कोंबडा नको.
कोंबडा कसा भेटतोय ते गावठी कोंबडा कसा भेटतो इकडे वाडीत?
इथे आठशे रुपये घ्यायचे.
आपल्या सारखाच रेट आहे.
आयला हरवली ती सातशे रुपये देतो जरा कोंबडा मस्त रे.
मग
सातशे रुपये पावर दोन किलो मटण पण असतो.
कशाला आज सहाशे रुपये तिकडे भेटतो chiplun, पाचशे सहाशे.
हा आयला हा अक्षय अक्षय नाही म्हणे हा मला म्हणे मग का बनवणार
कोंबड्याला चकण्याला चकण्याला
मग तो चकण्याचा उद्या आणि हा
म्हणजे मी काय
कलेजी
शिजू की नंतर
म्हणतो, ऑइल मध्ये करायचे ना ते.
हा
ऑइलमध्ये नाही हो, कांदा टोमॅटो करा कलेजी.
हा, कांदा करू.
हम्म कांदा टोमॅटो करा, कांदा टोमॅटो करा, ऑइलीमध्ये नको.
हम्म.
ऑइल
शिजायला टाइम लागते ना ह्याला.
शिजायला वेळ लागू दे पण कांदा टोमॅटो करा,
हम्म.
ऑइलमध्ये म्हणजे काय करतं,
त्या ऑइल ऑइल fry टाकायचं आणि मसाला, चाट मसाला म्हणा.
ऑइल फ्राय फ्राय आणि वरून चाट मसाला, ते पण चालेल, चांगलं लागतं त्याच्यात.
पण ते चाट मसाला नाही आणला.
हो तेच करा, ऑइल फ्राय करा.
पण ती कमी होईल रे.
मग त्याला म्हणजे हा सामान जास्त होणार आणि हे कमी होईल.
कांदा टोमॅटो कशी जरा जास्त होईल म्हणून. मग
अरे आपले थोडी लावून खायची तरी.
कुठे लावून खातोयस तू? मी आलास लावून खातोय. कांदा टोमॅटो करा आणि अर्धा किलो याच्यातलं चिकन घ्या आणि कलेजी अर्धी अशी एकत्र करा ती.
हम्म.
कळलं काय?
हा,
हा भात आहे ना, बिर्याणी राईस आहे.
ते कलर नको ना म्हणता तुम्ही.
कलर नको, कलर नको, आपला ओरिजिनल तो ओरिजिनल, ऑर्गॅनिक खायचा आपण, ऑर्गॅनिक फूड. पाणी आहे.
हे काय उकळ कढईची उकळून घेताय की डायरेक्ट टाकताय? टाकता कुठं यांचा
सिस्टीम बघा कशी आहे ती, रिप मारलेली आहे त्याला, सगळ्या चुका मारलेल्या आहेत.
आई
असं घाला, तिथेच टाकायची कढईचा का तिकडे टाकायला.
हो का?
आम्हाला समाजाची गरज नाही आहे,
मला मला जी पोरगी पाहिजे ना ती स्वभावान गरीब नको आहे, पैशान गरीब हवी.
हा, बरोबर बरोबर.
हा, स्वभावान गरीब असेल तर काय अर्थ मग तिला?
पैशावरती जास्त हे असते, पैशानी गरीब पाहिजे.
हो, खाली मुंडी पातळ धुंडी नको आपल्याला.
मामा बघा असेल तर बघू आपण.
हो येऊ
मामा आता ह्याच्या काय चिकन करता?
ठीक आहे, हा चिकन.
हो
सांबारा
हम्म.
त्याचा पण नाही, हे बरोबर आहे.
ताटात काढून ताटातच काढून
ढवळ जरा, ढव ढवळ जरा.
काय
बरोबर बेटा ह्याच्यात काढून घ्या आणि रस्ता तिथं उलटा करू पटकन पाहिजे काय
हे ह्याच्यात पाणी नका टाकू मामा, हे ह्याच्यात पाणी नको, हे बरोबर आहे.
आया हिला विचार, वजरी पातळ पाहिजे कशी पाहिजे? एकदम घट्ट रस्सा पातळ करू ना?
हो पाणी लाग ह्याच्यावर झाकण ठेवा, नाही ही कोंबडी जाऊन उडी टाकल. ही बघा
नाही नाही नाही,
ह्याच्यात जाऊन उडी टाकल, चिकन वाढल आपला अजून.
हे बघ, हे ठेवलं ना.
हा
हा हा,
झाकण ठेवा. हा चला, आता निघला, आता काय टेन्शन नाही. चला
येतो येतो.
तुला हा आम्हाला
ठीक आहे का असंच करून व्यवस्थित करून टाका.
करायचंय करायचंय.
आज खरे खरंच
लग्न करायचंय.
आपल्याला समाज बिमाज बघायचा नाही.
हा समाज नाही बघायचं आहे.
हा,
हाय मस्त पोरे चांगला आहे आपला.
पोरगी चांगली आहे, पोरगा आपला ऐकला आहे पोरगी.
काय तुला जेवण भेटला बस. आणि हा
हो. आणि सासू सासऱ्यांना कोण सांभाळणार?
ते पण बघते रे.
हा, मग तसंच बोलणं करून
तशी नाही
हे गाव आहे.
घ्यायला पाहिजे.
पोरगी, तशी पोरगी नाही रे, उगाच काही.
काही असो कशी असो, फक्त व्यवस्थित घर सांभाळणं महत्वाचं आहे.
हा मी मी आता लग्न केलं ना, हे हे मी नाही लग्न केलं ना मी है ना.
हा, हे कुठला
तो गौरीचा फोन नव्हता गेला ना आले म्हणून.
असे से पागल आहे मी काय लग्न काय नाही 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 लग्न मी केलं ना.
हे हे लग्न म्हणजे हा, हे
तुम्ही केला
ते मला आई म्हणली ती ही बाई संसार कधी घ्यायची संसार
काय? हा संसार. हा
आता करली काय काय बघूया ना आपण करता येते.
हम्म.
आपल्यावर आहे ते म्हणा.
हा मग आता काय केलं आम्हाला माहिती आहे, उगाच काय.
नाही, चांगला सांभाळला ना तुम्हाला.
मग हे बाबा हे हे चालते.
हे काय, हे पेरूचं झाड आणि हा एक काजूचं
हा पेरू पेरू जावं
आईला कडक रे.
वेंगुर्लाच काजू आहे. कुठला काजू?
वेंगुर्ला.
वेंगुर्ला काजू, वेंगुर्ला तीन
बेंगूर लगा.
हा
असं सांगा. पण ते आहे पिंपळच आहे ना, पिंपळ ना मला काहीतरी आहे नाही, मी पाठीमागे आहे ना.
काजू आहे काजू.
बरीच जागा आहे.
हे काय आडनाव येतच नाही लगेच.
घाटोळ.
तुला माग तुझ्या मागा पण आहे तुझ्या
हा पाला का टाकलाय? पाला पाला का टाकलाय पाला?
का पाला म्हणजे कसा म्हणजे काय हा गवत येऊ नये म्हणून पाला लागलाय.
हा गवत येऊ नये म्हणून काय?
होय होय.
हम्म.
आणि त्यांना खत तयार होणे असंच का
आता याच्यानंतर पुरण भरायचं आपण, पुरण भरायचा आणि नंतर हे करून टाकायचा.
हा
कुठलं पुरणपोळीचं?
नाही रे, हे माती खातायची आणि टाकायची.
मोदकाचं मोदकाचं पुरण टाकायचं.
हा, पुरणपोळीचं काय?
माती खाते नाही नाही माती खातायची.
काजूला पुरण टाकायला लागतो, बरोबर आहे.
हे मोदकासारखा आकार दिलेला आहे याला.
हा
मामा फणस आहे.
घेऊन जा ना.
कुठं आहे
तो काय?
हा काय
कापा बारका,
कुठं आहे?
अरे मोरे तर घेऊन जा.
बरे बरे, घेऊन जा.
कापा बारका, कापा बारका.
काढता काढता. हा बारका आहे बारका.
अहो पण पाणी असं तर पाणी झालं असेल.
नाही नाही चांगला खायला चवदार आहे.
मग आता पावसानं पाणी झालं असेल त्याचा.
हो का नाही?
नाही बाबा, अरे चांग खाऊन बघा, घेऊन जा चल.
घेऊन जा चल.
जा काढ काढ.
थांब आधी नको.
आता त्या मागून जेवायचं आहे नंतर. आता कुठे
असं आहे रे.
मामा हे कसलं झाड आहे?
कुठलं हे?
हा
तर हा दिंडा आहे.
भिंडा.
झिंडा? अगं बाई झिंडा.
दिंडा दिंडा होळीला वाजवतात ना तो.
दिंडा आहे. हं असं आहे.
हम्म हम्म हम्म.
फणस लागलाय रे, चांगलाच लागलाय.
हां हा फणस लागलाय होय.
पिकलाय का मग?
नाही नाही अजून का हे आहे रे,
ते पिकतो कधी गणपती?
कच्चा आहे?
तो पिकतो कधी गणपती?
कच्चा कच्चा. हा
गणपतीत पिकल?
पिकतो का?
ठीक आता पिकत पिका पिकल आता काय.
मग एकच कसा घाला एवढा फणसावर?
अरे मॉब होतं फण बघा काय.
अच्छा अच्छा, मग एकच पाठी राहिला तो.
आम्ही खात नाही घरे बिरे.
हे काय आटल्या पाडल्यात नाही?
लोका लोकांच्या हे काय लोकांचे घरे मी नाही खात.
हा लोकाचा आहे का तुमचा आहे?
अरे लोकांचा त्याच्यात ती म्हणजे ती का काढ माझ्या बहिणीच आहे.
मला लोकांचं नाही येत हा लोकांचा असेल तर आपण
आहे काय? बहिणीचा म्हणजे तुमचाच आहे, म्हणजे तुमचाच आहे.
हां, बहिणीच आहे, बहिणीच आहे.
बहिणीचा आहे म्हणजे तुमचाच आहे.
आता किती वर्षाले कलम हा लावतोय, किती वर्षाले बघ कलमला.
हो.
पाच वर्ष आले,
चला हे करा, फवारणी करा.
फवारणी कुठली आली?
पाच वर्ष झाले का?
होय, झाली पाहिजे.
मग आंबे येतात.
मग हा एकट्याने साफ केला
नाही, हां, मग एकट्याने साफ केला मी.
आहे काय?
हम्म. ठीक आहे ना. हा साया आहे, साया.
काय
हा तो सा सागाचा
साया साया.
साया साया
म्हणतात साया म्हणतात.
सागवण सागवण.
साया रे साया, डोंगरी साया.
हा
हा, डोंगरी साया.
आमच्या
हम्म.
देवीचा
हा
ग्रामदेवतेचं नाव काय?
चला
ग्रामदेवतेचं नाव काय?
यशवंती चनकी,
सोन्याचा पाया
हा, यशवंती,
यशवंती चनकी.
कुणाचा? देवाचं नाव.
यशवंती चंडकी.
हा
हा देवीचं नाव आहे
आमच्या यशवंती चंडकीला
होय.
हा
सोन्याचा पाया.
सोन्याचा पाया.
हा,
हे हे किती
तुला मग तेच विचारतोय मी तुम्हाला.
मामा
मोरे तो बघा तिथं पिकला तिकडे.
काढ ना, काढ ना म्हणजे
आई आवडत वारणार
काठी आणि ती काठी ती बघ हे
काठीमध्ये
गाड्या
आता काय नाही म्हणू नको.
आता सगळा हो,
गाड्या का?
काढी.
आता सगळा हो.
नाही नाही, काढ ना, असलं तर काढायला काय.
होय तेच तर आपलं काय.
पण पेरू पिकलेला नाही हो मामा, कच्चं पेरू काय खायचं?
हे आडवली पाणी, आडवली पाणी म्हणजे आडवडी, आडवलीची पाणी तुला पाहिजे घरात.
हा
हा अळूवडी ना,
नको, आहेत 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 आहेत
हा आलो हा
हा हा पाहिजे ना.
जा घेऊन जा.
माझ्याकडे आहेत, माझ्याकडे आहेत
आणि एक कढीपत्ता घेऊन जा.
आता नको, नंतर काढा.
कढीपत्ता, कढीपत्ता हा काय?
अळूवड्याची पानं.
ओ म्हशीचा
ते मागाशी काय बोललास ते काय?
हा बघ कढी,
मासा.
मुशी मुशी.
हा द्या ना
हा ते
अरे कढीपत्ता
मग ते.
म्हशीचं काय असेल बघ, भरपूर आहे काय.
भरपूर आहे रे. हा बघ, कढीपत्त्याचं झाडच आहे.
हं.
हा काय
हो,
हे काय?
हे आलोडीची पानं आहेत.
हे? अरे परवा ते बनवून पाच फळं भेटली होती.
हा हे अननस
अन्नस, अननस. हां, पाच फळं
अन्नस अन्नस
कुठं आहे ते?
ते आता रुजतील त्या, ते वर येतील.
मीच बनवली का बायकोच दिली ती.
मोरे अन्नस.
हा अन्नच आहे ते.
नाही
असं द्या
ती साप सुकली, सुकली मरू.
मामा चला एक पेग चला
मेली ती. हा
जातो पाण्यावर जाऊया. आज मामा जायचं नाही आपल्याला.
जाऊ नका, चला
मामा. पाणी कुठे आहे ते दाखवा ना, चला ना.
पंडिता दाखवतो ना.
हो,
किती लांब आहे?
लांब आहे का जवळ आहे? चालत जाऊ शकतो ना?
म्हणजे आता आजच लागेल,
अर्धा तास.
म्हणजे काय जवळ नाही.
पेरू कुठं आहे?
ऊस पण लावला बाय.
हा
अरे भारीच काम आहे हो का? ऊस पण लावली नाही, जोरात काम आहे. मामा भाजी बीजी काय लावली का नाही?
नाही रे बाबा, भाजी आता मी ह्याला होतो ना, हॉस्पिटलला होतो ना,
काठी वरती
हा हा
भाजी पण लावली नाही रे.
अजून थोडा वर. तिथे तिथे बांबू सरळ टाका, बरोबर आहे.
बरोबर आहे.
इकडे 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 ह्या साईडला.
हम्म.
भाऊ पेरूच काढ रे, पेरूचे पाना काढ नको काढू.
ते पेरू काढून चल.
हा मागा मागाशी बघितलं.
अहो त्या डोक्याच्या वर, तुझ्या डोक्याच्या वर बरोबर.
कुठं एक पण दिसत नाही पेरू. मग जो काढला तो कच्चा काढला.
काय हे कुठं आहे ते?
हा जाऊ दे,
आला.
तयार आहे.
तयार आहे काय? दाखव दाखव दाखव.
हा बघ.
पाहिजे रे
कसलं?
तयार आहे.
दिल्लीचा.
लिली लिली तयार आहे, तयार आहे, पेरू तयार आहे.
केळीचं झाड काय करायचं? केळीचं झाड ह्याला.
जुन्या तेजसला.
पेरू पेरू चांगला आहे, पावरफुल पेरू आहे.
हो ऊस पण लावलं म्हणजे तुळशी लग्न लावायला बरी.
पॉवरफुल प्युअर आहे.
होय नाही रे बाप कोण सगळं
हा
अजून वांगी पण लावलेली आहेत.
माकडं ठेवत ना, माकडं वाटणं लावत
ही बघा वांगी लावलेली आहेत.
नाही वांगे.
काठीर खात ते
एक मिनिट थांबा. पेरू चांगला पिक्का भेटलेला आहे, तो मी खातोय आता, कोणाला देत नाही. हे बघा हे सगळे बघतायत पेरू माझ्याकडे.
फक्त पण दे कधी
<laughs>
पेरू खातो कोण? पोपट.
कोण आहे.
हो हा पेरू खातो कोण?
तुझ्या आईला मी काय पोपट आहे कुत्र्या.
मा पोपट आहे.
मग
आता आम्हाला घाटो आम्हा पाण्याच्या ठिकाणी नेत आहेत. तिथं स्विमिंग पूल आहे, तो आपण बघायचा आहे. ठीक आहे, चला स्विमिंग पूलला जाऊया.
चला या दे गाडी.
मामा जवळ आहे ना?
जवळ ते गावडीचे इकडे मागा झाड आहे रे.
ठीक आहे,
आता भाव भाव जाय रे मुंबईला.
हम्म गुलाब चांगली.
तुला घेऊन जा ना तू बायकोला.
ते काय जायपर्यंत चोमटते.
नाही काय नाही होणार, गाडी ठेव चल घेऊन जा घेऊन जा जा रे.
गाडीत ठेव.
नको बायको म्हणून तुम्ही कामावर गेले का कुठे गेले?
गुलाबाची फुला नाही गेलो
आणायला गेले.
कोणाला दिलेल्या फुलांचा
मित्रांनो स्विमिंग पूल बघायला आलेलो, पण त्या स्विमिंग पूलमध्ये पाणीच नव्हतं, तर त्यामुळं आता आम्ही परत जातोय. थोडंसं पाण्यात भिजायचं होतं, पण पाऊस पण नाहीये.
ए घाटवल घाटवल बोलो, हे सगळं घाटवल काय?
हा मित्रांनो स्विमिंग पूल बघायला आलेलो, पण त्या स्विमिंग पूलमध्ये पाणीच नव्हतं, तर त्यामुळं आता आम्ही परत जातोय. थोडंसं पाण्यात भिजायचं होतं, पण पाऊस पण नाहीये.
ए घाटवल घाटवल बोलो, हे सगळं घाटवल काय?
हा
इष्ट काय
ऐसा नाही, हे सब घाटवाल आहे.
हे सब घाटवल आहे.
घाटवल घाटवल जाऊ त्यांच्या आपली बघ त्यांच्या पक्षीला बोल घाटवल आहे इधर.
घाटवा ऐसा बोला, ऐसा सब घाटवाल आहे.
हे घाटवल फार्म.
ऐसा बोला
हो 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 तिची बहीण आहे करवली.
त्यासाठी चार दिवस मी झाली आता बिंदास. अगं वडे म्हणतात त्याला फालतू नाही दिला आवडत.
नाही लागला विषय.
मग कडक आहे.
ते वंडली आले ते कुठं नाही.
हा तसा तसा नाही
मोरे किती झाले तेवढे पैसे करा. खाणार नसेल तर उगा दे.
सावकाश जावा रे, सावकाश जावा.
सामान मग फोन कर रे, मी पोचल्यावर फोन करतो, तू पण कर.
हो चालेल.
चला मामा.
हा
गेले, ह्याला झोंडगिरी केली नाही ते काय, मीच थांबलोय शेवटपर्यंत.
दोन गिरी काय मग
ह्याला काय अर्थ आहे?
काय नाही गेलं लक्ष गेल्यानंतर तुम्ही नवीन फाईल टाकला ना तुम्ही.
कितींदा झालं काय काय
मग मेलं मला विचारत बघूया ते पांडव असो सांडव असो मी नाही घाबरत.
तर मरू दे, आपल्याला काय करायचं आहे.
आपलं हा
बाबा आला आता.
हा.
तर मंडळी आता निघालोय घरी जायला ओमळीला. आंबेडचा लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आमची धमाल मस्ती कशी वाटली. मग आम्हाला तर तुम्ही बघितलं असेल खूप अतरंगी आहे आणि वय वय वर्ष पासष्ट आहे, पण बालपण एखाद्या माणसात असतात म्हणतात ना, म्हातारपण आलं तरी बालपण त्या माणसाच्या आयुष्यात असतं. तसं आमच्या घाटोळ मामाच्या अंगात अजूनसुद्धा बालपण आहे. पण मजा आली खूप. पाहुणचार त्यांनी चांगला केला, जेवणसुद्धा खूप चांगलं होतं, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये आपल्या. तर ब्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि तुम्हालासुद्धा आंबेडगावला यायचं असेल तर संगमेश्वर रेल्वे स्टेशनपासून हे पाच किलोमीटर अंतरावर पाच किलोमीटर अंतरावर हे जे गाव आहे आंबेडगाव, तर तिथे यायचं असेल तर नक्की या. खूप छान आहे, एकांत मिळतो, निवांत मिळतो आणि महिन्यातून एक दिवस तरी तुम्ही नक्कीच काढा. मी नेहमीच म्हणत असतो, प्रत्येक ब्लॉगमध्ये मी म्हणतो की तुम्ही महिन्यातून एक दिवस तरी असा काढा की स्वतःची लाईफ स्वतःला एकांत द्या, निवांतपणा द्या, थोडं जरा चांगलं वाटतं. आणि मी चांगल्या वाईब घेऊन आता मी माझ्या घराकडे जातोय. मी आज सुट्टीच घेतले, त्यामुळे आता जवळजवळ सव्वा पाच झालेत. मला एक घरी जाईपर्यंत सव्वा सात साडेसात होतील. चला तर मग बाय बाय, काळजी घ्या सगळ्यांनी आणि हसत राहा, मजेत राहा. चला बाय बाय, भेटू एका नवीन व्लॉगसह.